आता हे जे आपण आहे हे फक्त दोघांमध्ये चर्चा होती, देवेंद्रजी आणि शिंदे साहेब या दोघांमध्ये चर्चा होती. आम्ही कोण चर्चेला नव्हतो, आम्ही वेगळ्या ठिकाणी म्हणजे आतमध्येच बसलो होतो, पण वरती आमच्या आमदारांची थोडीशी चर्चा विनिमय होती, कोण किती मताने आला, कोण काय झालं, कशा प्रकारे काय मदत झाली, याच्यावरती आमची चर्चा होती. <clears throat> आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांचीच फक्त चर्चा तिथं होते आणि त्यात आम्ही काही कोणी काय ऐकली नाही आणि आम्हाला त्यातलं काय माहिती नाही.
तुमची भेट झाली का काही?
शपथविधी सोहळा जवळ आलेला आहे.
साहेबांची भेट आमची सकाळी ठाण्याला झाली, परंतु ठाण्याला साहेब चेकअपला जात होते, त्यावेळेला तिथं भेट झाली, तब्येतीची विचारपूस केली आणि आम्ही तिथून निघून गेलो.
भरत सेठ, असंही सांगितलं जातंय की जे संभाव्य मंत्री आहेत त्यांचा शपथविधी पहिल्याच शपथविधीत त्यांचाही शपथविधी घ्यावा, दोन टप्प्यामध्ये शपथविधी
गृहमंत्री पदावरनं जी चर्चा सुरू आहे,
तो साहेबांना आमच्यातर्फे ShivSena पक्षाच्या वतीने साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.
घेऊ नये.
गृहमंत्री पदासाठी ShivSena आग्रही असल्याचं कळतं आहे, कसं पाहता याकडे आपण?
हे बघा, मागायला काय हरकत आहे का? काय बसून ठरवतील ते आम्ही साहेबांना सर्वस्वी अधिकार साहेबांना दिलेले असल्यामुळे साहेब जे ठरवतील ते आम्हाला मान्य आहे, कारण आम्ही त्याच्यामध्ये कोणी इंटरफेअर करत नाही, करणार नाही, कारण साहेब जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्यांना शिरसावध असेल हे आम्ही तुम्हाला
नाही, पण एवढी चर्चा
पण बैठक सकारात्मक
उपमुख्यमंत्री पद जर का ShivSena मिळत असेल तर शिवसेनेकडे एक वजनदार खातं असणं गरजेचं आहे.
का लांबलेली आहे? मंत्री पदावरनं काही वाद सुरू आहे का? हा एक समज जनतेमध्ये झालेला आहे की नेमकी ही रस्सीखेच का सुरू आहे एवढा वेळ?
गृहमंत्री असेल.
शिवसेनेच्या वतीने जे शिंदे साहेबांना जे काय सर्वस्वी अधिकार दिलेले आहेत, साहेब ठरवतील ते आम्ही जे काय 60 आमदार आहोत ते आम्हाला मान्य आहे. तुम्ही जो काय कुठून शोधून आणताय की काय वाद आहे किंवा काय, अजून कोणाची नावं डिक्लेअर नाही, खात्याचा काय प्रश्न नाही, तर त्याच्यामध्ये वाद होण्याचं कारण काय ते
नाही, पण मोठं पण दाखवत नाहीत असं पण चर्चा आहे. भाजप मोठं पण दाखवत नाही, गृहमंत्री पद देत नाही, विरोधकांच्या हाती आहे
नाही. ते आता ते त्यांच्याकडे, ते आता साहेब आणि ते दोघं बसलेले होते, नंतर तुम्ही साहेबांना किंवा देवेंद्रजींना फोन करा आणि त्यांना ते विचारा, मग ते काय असेल ते खरं वस्तू सांगतील.
पण तुमच्या आमदारांमध्ये अशी चर्चा आहे की बाबा एवढा उशीर जर आता शपथविधीला होत असेल तर सगळ्या जे आपले संभाव्य मंत्री आहे उद्या होणार मंत्रिमंडळातले त्यांचा एकत्र शपथविधी होण्यास काय हरकत आहे, अशी चर्चा काही?
हे सगळ्यांना वाटतंय, सगळ्यांनाच वाटतंय, तिन्ही पक्षाच्या लोकांना हेच वाटतंय, त्याबद्दल काय कोणाचं दुमत असण्याचं कारण नाही आहे. परंतु काही स्ट्रॅटेजी जर त्यांची ठरलेली असेल तिघांची, ते ठरवतील, ते प्रत्येकजण आपापल्या पक्षामध्ये मान्य करेल.
बरेच आमदार आहेत ज्यांना मंत्रिपदाची इच्छा आहे, पण यांचंच घोडा अडलं तर आपलं काय होणार अशी पण एक मानसिकता झालेली आहे आमदारांची, काय म्हणाल?
आपलं नाव आहे का यावेळी शपथविधीला? आपलं नाव आहे का? हे लय महत्वाचं आहे. आपलं नाव आहे का या शपथविधीच्या?
ते आता तुम्ही मुख्यमंत्री महोदयांना विचारलं तर फार बरं होईल असं मला वाटतंय. इच्छा तर प्रत्येकाची आहे, प्रत्येकाला वाटतंय. आता 60च्या 60 आमदार आहोत, सगळ्यांनाच वाटत असेल की आम्हाला व्हावं, परंतु आपल्याकडे जे लिमिट आहे ते लिमिट तर पार करू शकत नाही आहे आणि त्या लिमिटमध्ये जेवढे लोक बसतील, बसवता येतील तेवढे साहेब बसवतील.
ज्यांचं चरित्र चांगलं आहे त्यांना मंत्रिपदाची
लिमिट आहे.
अजूनही.
लागणार आहे, ज्यांच्यावर केसेस नाही, ज्यांनी लोकसभेत
दावा आहे का?
साहेब,
काम केलंय, रिपोर्ट कार्ड दिलाय त्या आमदारांचं, दडपण आहे का काही कशा प्रकारचं?
मुख्यमंत्री पदाचा दावा आहे का अजूनही? मुख्यमंत्री पदावर अजूनही
एक मिनिट,
आता एकेकाने
दावा आहे का?
नाही नाही साहेब, एक सांगा, तुम्ही
विचारा,
मुख्यमंत्री पदावरती अजूनही दावा आहे का?
म्हणाला लिमिट आहे, तर नेमकं कितीचं लिमिट आहे, काय आकडा दिलाय काय?
ते साहेबांकडे सोपवलेलं, साहेब सांगतील करतील ते.
नाही, पण दडपण आहे का केंद्रीय नेतृत्वानं रिपोर्ट कार्ड मागवलाय?
नाही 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 नाही, काय दडपण असण्याचं कारण काय? आपण खुलून सगळ्यांनी काम केलंय, एवढी मोठी सत्ता आणलेली आहे सगळ्यांनी मिळून, त्यामुळे दडपण येण्याचं काय कारण नाही आहे.
चांगलं चरित्र, भ्रष्टाचार रहित नेता, मग
भरत शेठ, 48 तास बाकी आहे शपथविधीसाठी,
हो हो,
अजितदादांवरती तर मोठे आरोप आहेत, राष्ट्रवादीच्या नेत्यांवर मोठे आरोप आहेत.
ते त्यांचं ते त्या खोलामध्ये आम्ही नाही शिरत. लक्षात आलं का? काय आपलं आपण बोलून चाललेलं बरं असतं, दुसरीकडे काय न बोलण्यापेक्षा आपण आपलं काम जे साहेबांनी चोख बजावलेलं आहे, चांगलं केलेलं आहे. आणि आत्तापर्यंत आपण सगळ्यांनी पाहिलं की काम करण्याची पद्धत आणि लोकांना भेटण्याची, लोकांना सामोरं जाण्याची, लोकांना मदत करण्याची, ह्या सगळ्या गोष्टी जर आज आपण पाहिल्यात तर संपूर्ण जनता सांगते की मुख्यमंत्री कसे होते, काय होते. हे काय कोणी वेगळं तुम्ही आम्ही सांगायला पाहिजे अशातला भाग नाही आहे.
पण 48 तास बाकी आहे, अजूनही मुख्यमंत्री पदाचा दावा आहे का?
गिरीश महाजन मागील 2 दिवसांपासून भेटतायत, बंद दाराआड चर्चा होते गिरीश महाजनांची, काय नेमकं यातनं आपण बोध घ्यायला पाहिजे?
मी गिरीश महाजनना विचारतो की नक्की तुमची काय चर्चा झाली आणि मग तुम्हाला सांगतो.
बरं, उपमुख्यमंत्री पद घेणार आहेत का?
पण अजूनही मुख्यमंत्री पदाचा दावा आहे का? 48 तास बाकी आहे सत्ता स्थापनेसाठी, तुमचा दावा कायम आहे का?
काळजी भाऊ मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद घेणार का? आणि
Zee 24 Taas.